गेल्या 6 डिसेंबर पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघाच्या वतीने राजेंद्र जुवार व गजानन चुनकीकर हे भारतीय संसद कायदा 1976 नुसार अमरावती विभागातील कोळी महादेव जमातच्या नागरिकांना अनुसूचित जमात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी अन्नत्याग आंदोलन करीत आहे. त्यांच्या आंदोलनाची शासन प्रशासनाने दखल घेतली नसल्याने आज शुक्रवार 15 डिसेंबरला संघटनेच्या वतीने भव्य मोर्चा काढला जाणार आहे. माहिती देताना उपोषणकर्ते जुवार यांनी सांगितले की विभागाचे उपविभागीय अधिकारी व अनुसूचित जमात तपास समिती हे भारतीय संसद अधिनियम 1976च्या नियमांचे उल्लंघन करत आहे. अमरावती विभागाचे कोळी महादेव जमातमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे, तसेच जमातीतील नागरिकांना सामाजिक सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. त्यांना आर्थिक व राजकीय लाभापासूनही वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे 6 डिसेंबर पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू करण्यात आले आहे. मात्र शासन प्रशासनाने अजूनपर्यंत उपोषणाची कोणतीही दखल घेतली नसल्याने आज शुक्रवारी 15 डिसेंबर रोजी Koli samaj बांधवाच्या वतीने भव्य मोर्चा काढला जाणार आहे. Bureau report, Amravati breaking.
गेले 9 दिवस झाले आंदोलन चालू आहे. प्रशासनानं तुमची दखल घेतली का? काय पाऊल आहे तुमचं?
प्रशासनानं येणाऱ्या 9 दिवसात फक्त कमिशनर मॅडम यांनी सांगितलं की अमरावती कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली तुमची मीटिंग लावलेली आहे, त्याप्रमाणे ती मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या जमातीच्या बाबतीत जे काही 1950 पूर्वीचे पुरावे आहेत ते लिगल पुरावे जे 1976च्या कायद्यासाठी वापरले ते पुरावे आम्ही सादर केले. आम्ही सिद्ध करून दिलं की या ठिकाणचा जो कोळी महादेव आहे आणि त्याला 76च्या कायद्याने या ठिकाणी पात्रता आहे आणि तो पात्र झाल्यानंतर या ठिकाणच्या हजारो लोकांना कास्ट सर्टिफिकेट दिले आणि हजारो लोकांना नोकऱ्या मिळाल्या. परंतु काही काळानंतर हे सर्व षडयंत्र आखून या इथल्या कोळी महादेव जमातीला वंचित ठेवल्या जाते. परंतु त्या 76च्या कायद्यानुसार जे बदल झाले, लोकसंख्या वाढ झाली, त्याचे 2 खासदार 4 खासदार ते मात्र घेतात, 25 आमदाराचा लाभ ते घेतात, 4% निधी सोडून 5% जो आमचा निधी वाढलेला आहे तो निधी केंद्राकडून आमच्या गावाच्या गावं अनुसूचित क्षेत्रात दाखवून तो निधी यांनी खर्च केला. परंतु कायद्याची अंमलबजावणी स्वतःच्या फायद्यासाठी आदिवासी विभाग करते आणि आमच्यासाठी मात्र 1% फक्त हे बाकीच्या लोकांना वंचित ठेवते. या लीगल याच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. मीटिंगचं इतिवृत्त शासनाला पाठवतो तर आज 9 दिवस झाले, आम्ही आता आमच्या तब्येती खराब होत आहे. आता आणखी याच्यासमोर जर अंत पाहिला तर नाईलाजानं आम्हाला या विधान सभेमधून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उद्या या ठिकाणी आमचा महामोर्चा आहे. त्यानंतर आम्ही रस्ता रोको सारखा पवित्रा उचलू. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेचा मार्ग दिला. उद्या या अन्याय वाचक अशा या शासनाच्या निषेधार्थ आम्ही महामोर्चाचं नियोजन या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन चौक पासून निघील. कलेक्टर ऑफिस होते त्या मार्गानं येत आम्ही कमिशनरवर हा मोर्चा राहील. या मोर्चासाठी तमाम बंधू भगिनींनी, जमातीच्या लोकांनी सहभागी व्हा आणि आज आपल्या या ज्वलंत प्रश्नासाठी सर्वांनी प्रयत्न करावा, कारण आज जर आपण जागे झालो तर आपली पुढची पिढी सुखानं जगील. यासाठी सर्व जमात बांधवांनी प्रयत्न करा.